नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपल्यासाठी एक इंजिनियर मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. कमी वयात जास्त पॅकेज, स्वतःचा 3 BHK flat, मुलगा हँडसम, हायटेड असा मुलगा आहे. तर आपण त्याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊ. उस्मानाबाद जिल्ह्यातील मुलगा आहे. 95चा मुलाचा जन्म आहे. 5 फूट 10 इंच मुलाची हाईट आहे. BE IT engineer आहे. MIT कॉलेजला त्याचं शिक्षण झालेलं आहे. सध्या त्याला 40 लाखाचं पॅकेज आहे. पुण्यामध्येच जॉबला आहे. पुण्यामध्ये मुलाचा 3 BHK flat आहे. तर मुलाचे मामा बीड जिल्ह्यातील आहे. तर असं बीड जिल्ह्यातील मामा, उस्मानाबाद जिल्ह्यातील मुलगा, पुण्याला नोकरीला, 3 BHK flat, 40 लाखाचं पॅकेज, 95चा जन्म, असं वेल सेटल फॅमिलीमधला मुलगा ज्यांना पाहिजे, वडील मुलाचे गव्हर्मेंट सर्वंट, असे सगळे सुशिक्षित फॅमिलीतला मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी 9403414087 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर मुलीचा फोटो बायोडाटा सेंड करावा आणि बाकी सविस्तर माहिती लागल्यास त्यांचा फोटो बायोडाटा मी तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी न घेता मोफत तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवून देईन. फक्त त्यासाठी आपणा सर्वांना पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज तुम्हाला नवनवीन इंजिनियर, डॉक्टर, वकील, सरकारी नोकरदार, शेतकरी मुलांसाठी, सर्वांसाठी, घटस्फोटित, विधूर, विधवा यांच्यासाठी असे दररोज मी व्हिडिओ पाठवत असतो. प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे त्याला त्याचा अनुरूप जोडीदार मिळावा म्हणून आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येकाच्या कॅटेगरी वाईज आम्ही व्हिडिओ बनवत पाठवत असतो. तर अशा पद्धतीनं पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र गेली 10 वर्षापासून अनेकांचे लग्न जमले, 4000 मुलामुलींचे लग्न जमले. असेच आपलेही लग्न जमावे म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहे.
आणि आता आपण एक मेळावा ठेवलेला आहे येत्या रविवारी. भव्य दिव्य असा राज्यस्तरीय मेळावा ठेवलेला आहे. हा मेळावा डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी आणि घटस्फोटित इंजिनियर मुलामुलींसाठी, उच्च शिक्षित मुलामुलींसाठी हा मेळावा आहे. मेळाव्याचे ठिकाण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचं जे ऑफिस आहे आपलं शांग्रीला कॉम्प्लेक्स, त्याच्या अगदी शेजारीच मराठा पार्क नावाची हॉटेल आहे. कार्तिक हॉटेल शेजारी ती हॉटेल आहे आणि तिथंच आमचं ऑफिस आहे. अगदी ऑफिसच्या शेजारीच आपला एक हॉटेलमध्ये मोठा असा मेळावा ठेवलेला आहे आणि या मेळाव्याला जास्तीत जास्त मुलामुलींनी येऊन आपला अनुरूप जोडीदार निवडायचा आहे. हा जोडीदार निवडत असताना कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही, कारण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र दोन प्रकारे तुम्हाला सुविधा मोफत देत आहे. एक तर दर रविवारी मेळावे घेऊन मोफत मुलामुलींची भेटगाठ करून देतात. तसेच पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला मोफत सुविधा दिली जाते. आणि आपलं दुसरं एक चॅनल आहे पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर. या चॅनलद्वारे सुद्धा इंजिनियर डॉक्टर मुलामुलींची माहिती देऊन मोफत सुविधा दिली जाते. अशा प्रकारे मोफत सुविधेचा लाभ घेत राहा, आमच्याशी संपर्कात राहा आणि अनुरूप जोडीदार निवडा. हे निवडत असताना आम्हाला कुठल्याही प्रकारची तुमच्याकडनं फी नाही. जर तुम्हाला आमच्या ऑफिसमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आमची ऑफिसची फी आहे 5000 रुपये एक वर्षाकरता, 3000 रुपये 6 महिन्याकरता. ऑफिसची सुविधा काय? सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत किशोर बोरसे सर ऑफिसमध्ये असतात. ते आपणा सर्व मुलामुलींची प्रोफाईल दाखवतात, आपली प्रोफाईल वेबसाईटवर भरून देतात. www.parthmaratha.com नावानं आपली वेबसाईट आहे. वेबसाईटवर माहिती भरतात. तसंच आपल्याला आवडलेल्या स्थळांना तुमच्यासमोर बसून त्यांना कॉल करून मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि मी रावसाहेब सोनवणे प्रत्यक्ष मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार फॅमिली बघतो, ही फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक पात्रता असा सराउंडिंग अभ्यास करून त्या अनुरूपतेप्रमाणे स्थळ देण्याचा मी प्रयत्न करतो. असे प्रयत्न सातत्याने आमचे नेहमी चालू असतात आणि तुमचं आम्हाला सहकार्याने लाभतंच आहे. असंच पद्धतीनं आपण हे चालू ठेवू. फक्त तुम्ही माझ्या संपर्कात राहा आणि दररोज आपले व्हिडिओ बघत राहा.
जे जे मुलं मुली व्हिडिओ बघतील त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे निश्चित स्थळ भेटेल अशी मला खात्री आहे. एकदा तरी आमच्या ऑफिसला भेट द्या. रजिस्ट्रेशन करा नका करू, कुठलीही कंपल्सरी राहणार नाही. पण एकदा ऑफिसला या, ऑफिस बघा, आमचं काम बघा, योग्य वाटलं तर रजिस्ट्रेशन करा, नाही वाटलं तर आपली मोफत सुविधा आहेच. यूट्यूब चॅनल मोफत, मेळावा मोफत. जर या दोन्ही याच्यातून आपलं लग्न जमू शकतं. आता निर्णय तुमचा आहे, ऑफिसला रजिस्ट्रेशन करायचं का मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा, दोन्ही अगदी तुम्ही घेऊ शकता. कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. फक्त कायमस्वरूपी असंच प्रेम असू द्या आणि हा व्हिडिओ मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत पोहोच करा, जेणेकरून ज्यांचं कोणी लग्नाचं असेल तर त्यांचे मुलं मुली या मेळाव्याला येतील, त्यांना अगदी मोफत या मेळाव्याचा द्वारे अनुरूप जोडीदार मिळेल. हा मेळावा उच्च शिक्षित मुलामुलींसाठी आहे. 8 दिवसांनी, आजच्या 8 दिवस हा मेळावा राहील. तर तुम्ही हा मेळाव्यासाठी सहकार्य जसं मी करतो आहे तसं थोडासा तुम्ही हातभार लावा आणि तुम्ही हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. तर चला, लवकरात लवकर शेअर करा आणि संपर्कात राहा आणि मेळाव्याला या.